नागपूर शहर हादरवणारी घटना. एक हुशार अभियंता महिलेने स्वतःचे जीवन संपविले आणि मागे सोडली एक हृदयद्रावक सुसाईड नोट. माझे खोटे व्हिडिओ बनवून मला फसवले जात आहेत. ही केवळ आत्महत्या नाही, ही मानसिक छळाची शोकांतिका आहेत. पाहूया ही धक्कादायक बातमी सविस्तर.
याच्यामध्ये अ, दोन आरोपींवर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जे I T ह्याच्यामध्ये सर्व्हिस करणारी जी मुलगी आहे तिला कुठेतरी त्यांच्याकडून त्रास अ, देण्यात आलेला आहे. त्याच्या संबंधित ती मुलगी अ, ची मिसिंग हिंजवडी पोलीस स्टेशनला पूर्वी दाखल होती पुण्यामध्ये आणि त्यानंतर ती अ, आम्ही त्याला मदतीला सहकार्य केलं. त्यातून कलकत्ता येथून तिला घेऊन आणण्यात आल्यानंतर घरी काही दिवसापूर्वीपासून घरी होती आणि तिने दोन दिवसापूर्वी गळफास घेतलेला आहे. त्याच्या अनुषंगाने त्यांच्या भावाच्या फिर्यादीवरून दोन आरोपींवर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे.
एक हुशार अभियंता महिलेने आत्महत्या केली नाहीत, तिला जगण्यास भाग पाडले गेले. हे प्रकरण केवळ पोलिसांसाठी नाही तर समाजासाठी देखील आरसा ठरणारे आहेत. सिटी न्यूज या प्रकरणाच्या अनेक टप्प्यावर लक्ष ठेवून आहेत.